गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज मनाच्या श्लोकमधले कुठल्या ओळ्या घ्यायच्या आपण, समर्थ कुठल्या ओळी देत आहेत माहीत नाही. असं काय सांगतात समर्थ बघूया आपण. समर्था काय सांगताय आज आम्हाला, शिकवण काय देताय? मना कल्पना, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे जनी सर्वचीची. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. बघा आता कुठलं दिलंय दोन ओळी, मग आता आठवतही नव्हतं सकाळी काय म्हणावं ते, आणि मी आज मनाचे श्लोक पण सकाळी लावले नाहीत. सो कुठलं दिलं आत्ता समर्थाने आपल्याला? मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. परत विषयच आले. विषय म्हणजे कुठले विषय? विषय म्हणजे विषय, कल्पना ते कल्पना पण नको त्या विषयांची, चुकीच्या विषय ते आहेत. मग आता काय आहे ते साम दाम दंड भेद. आता मी कोण ज्ञानी आहे की तुम्हाला सांगेन, जे दुर्गुण मी सोडू शकली ते दुर्गुणांबद्दल मी बोलू शकते. जे दुर्गुण अजून माझ्यात आहेत त्या दुर्गुणांबद्दल अजून मला बोलण्याचा अधिकार नाही आहे, हा अर्थ राहतो. सो मना कल्पना ते नको विषयांची. आता माझ्याकडे जो विषय गेलेला आहे त्या विषयाबद्दल मला बोलता येतं, कारण ते बोलताना त्या शब्दांना धार राहते, त्या शब्दांना अर्थ राहतो. बोलणारे खूप आहेत, पण काही जणांचंच आपण ऐकतो. म्हणजे आई सांगत असते अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, पण आपण ऐकतो कोणाचं? जेव्हा बाई एक सांगतात, छड्या देतात, तेव्हा आपण बाईंचं ऐकतो ना. म्हणजे बोलणारे खूप आहेत, पण आपण ऐकतो कोणाचं? की ज्याचं ऐकायचे त्याचंच ऐकतो. म्हणजे अधिकार कुठून येतो तिथं ऐकतो. तसं आता माझ्याकडचा जो विषय गेलेला आहे तो विषय विकार मी बोलू शकते. प्रामाणिकपणा आहे आपल्याकडे, तर अप्रामाणिकपणा विषय हा गेलेला आहे. माझ्याकडे शिल्लक काय राहिला आहे? प्रामाणिकपणा. म्हणजे मना कल्पना ते नको विषयांची. एखाद्या व्यक्तीला फसवायचं असेल, फसवायची इच्छा होत असेल, कल्पना पण नको असले विषय तू मनात आहे. कल्पना म्हणजे काय? कल्पना, कल्पनाच नको आपल्याला चुकीच्या विषयांची, बरोबर ना? कारण कधी कधी कसं होतं, आपण चुकून 24 तासात म्हणतात सरस्वती तोंडातून जात असते एकदा तरी, 24 तासात एक क्षण तरी चुकून बोला फुलाची गाठ होते ना, आपण म्हणतो ना तो बोलला आणि ते खरं झालं, असं व्हायचं होतं कधी कधी. मग ते आपण त्याला उगीच नावं ठेवत बसतो, पण ते तसं नसतं. 24 तासात एकदा तरी सरस्वती तुमच्या जिभेवरून जात असते. सो प्रयत्न करूया की कायम चांगलंच बोललं जावं. मग आता कल्पना नको विषयांची, त्याचं कारण काय ते आहे बघा. उभा कल्पवृक्षा तळी दुःख वाहे, उभा कल्पवृक्षा तळी दुःख वाहे.
जर आपण कल्पवृक्षाखाली उभे राहून दुःख वाहतो, मग आपण काय मागवतो? आपण इनडायरेक्ट तेच मागत असतो, बरोबर ना? म्हणजे कल्पना करतो आणि चुकून जर तिथं कल्पवृक्ष असला, त्याचा अर्थ काय दिलाय? आता मी कसं उदाहरण दिलं सरस्वतीचं, की समजा तिथं सरस्वती जर जिभेवरून जात असेल तर तुमचं ते गोष्ट खरं होते. म्हणून एक तर चुकीच्या कल्पनांना खतपाणी घालू नकोस. प्रत्येकाच आपण म्हणतो बघा, माझं एक मन म्हणतं कर, एक मन म्हणतं नको करू. तर तेव्हा डिसिजन कसा घ्यायचा माहिती आहे का, की मनातच विचार करायचा. आपलं मन आपल्याला सांगत असतं. जग कोणी काही सांगेल, पहिली गोष्ट सल्ला घ्यायला बाहेर जायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सल्ला घ्यायला जायचं नाही कुठं. सल्ला आपण आपल्यालाच परफेक्ट देऊ शकतो. त्याचं कारण असे, आत्मा कुठं आहे आपण म्हणतो तुमच्यात आहे. हां, परवानगी घ्यायची आणि सल्ला घ्यायचा ह्याच्यात फरक आहे. कुठलंही गोष्ट डिसिजन तुम्ही घेताना तुम्हाला जर कोण वालीच नाही आहे की आता कोण नाहीच आहे जिथे डिसिजन घ्यावाच लागतोच आहे, वाली असतो. आता उदाहरणार्थ सोमनं माझ्या मोबाईल माझ्या न माहिती म्हणजे मला न विचारता दुरुस्तीला टाकलाय. आता त्या फोनचा डिसिजन कोण घेणार होतं, म्हणजे खर्च वगैरे कोण करणार, आई किंवा बाबा. मग त्याने हा डिसिजन घेतला, म्हणजे हा त्याचा निर्णय चुकीचा झाला ना. म्हणजे इथं विचारणे गरजेचं आहे, बरोबर ना. पण हेच म्हणजे तो डिसिजन झाला, म्हणजे तिथं गरजेचं नाही आहे, तिथं डिसिजन गरजेचं आहे का, तो होता. कारण क्रिया कोण करणार होतं, म्हणजे जो ॲक्शन घेणार आहे सल्ला त्यानं घ्यावा, सल्ला म्हणण्यापेक्षा ॲक्शन घ्यावी, डिसिजन त्यानं घ्यावा. तर जेव्हा आपल्याला काही प्रश्न पडतो मी ही गोष्ट करू का नको करू, तेव्हा पहिला कौल मनाचा घ्यायचा. मग त्याने काय करायला पाहिजे होतं, मनाला विचारायला पाहिजे होतं की मी खर्च करणार आहे का, मी पैसे देऊ शकणार आहे का, मग ते पैसे देऊ शकणार आहे का तर, किंवा तुम्हाला कोणती लाईफमध्ये टेन्शन असेल, हा प्रश्न माझा कोण सोडवणार आहे, प्रत्यक्ष मी सोडवणार आहे का अप्रत्यक्षरित्या मी आहे तिथं, म्हणजे मी अजून कोणावरती डिपेंडंट आहे. सो मग तेव्हा तुम्हाला सल्ला घेणं गरजेचं आहे. पण ते तुमच्या मनात तुम्हाला अंतर्मन सांगत असतं, नाही काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय, मी करतोय हे पण काहीतरी चुकतंय. जेव्हा तुम्हाला असं आतून सांगत असतं ना, तेव्हा तिथं थांबा. तेव्हा तिथं नक्कीच तुमच्यापेक्षा मोठ्यांना, खात्रीतल्या लोकांना सांगा की हे माझ्या आवाक्याबाहेरचं आहे, मला हे जमणं शक्य नाही. तुमचं अंतर्मन तो सल्ला आधी महत्त्वाचा घ्या आणि मग बाकीचे सल्ले घ्या. एक छोटंसं उदाहरण दिलं मी तुम्हाला तसं सोमचं. तसं कुठल्याही गोष्टीत तुम्ही त्याचा इम्प्लिमेंट करू शकता, त्या गोष्टीचं प्रयोग करू शकता तुम्ही ते, की कुठल्याही म्हणजे अगदी ऑफिसमध्ये काय असेल किंवा घरात काय असेल, कोणाशी भांडायचं असेल, एखादा वाद मुद्दा पटला नाही, आपण म्हणतो ना, नाही हे सांगू की नको सांगू. तर कोणतीही गोष्ट आपल्याला समजा सगळ्यांपासून लपवून करावीच लागते, तर ती गोष्ट अत्यंत चुकीची असते. हेच माझं म्हणणं राहील. आणि असं कुठलंच काम आपण करू नये. म्हणजे सांगतात ना, जीवन हे उघड्या पुस्तकाप्रमाणे असतं. तर जे केलंय ना ते कुणीही सहज वाचेल, काही ते फार फाडावं लागणार नाही, इतकं ते लिखाण व्यवस्थित असावं. आणि मना कल्पना ते नको विषयांची, कुठल्याच विषयांची नको. आता मी विषयांच्यावर फारसं का बोलत नाहीये, काल तोच विषयांवरच विषय झाला, स्पेशल भाग जो आपला होता की बरेच विषय आहेत, विषय विकार बरेच आहेत. आपण मग कुठले विषय नकोत, कल्पना नको विषयांची. तू स्वतःला काय कर, गुंतवून ठेव. गुंतवून कुठं ठेव की दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. आता कधी कधी आपण म्हणतो की नाही माझं डोकंच चालत नाही, कसं चालेल डोकं? म्हणजे त्या डोक्यात आता एक डस्टबिन आहे आपला, तर डस्टबिनमधला पहिला कचरा काढल्याशिवाय तो दुसरा टाकायला डस्टबिन रिकामा पाहिजे ना. मग हा तुमचा बुद्धीचा विचारांचा कचरा जो झालाय, इनपुट किती होतं आपलं. आता माझंही सोशल मीडियावर मी बरीच असते, पण मला जेव्हा वाटतं नाही आता आपला डस्टबिन भरायला आलाय, निगेटिव्हिटी खूप येते बाहेरून, कारण मग बरेच जण सांगत असतात ना, हे सांगा ते सांगा. मी सरळ सांगितले, बाबा सेवा द्यायची 11 रुपये, ते की मी मला ठेवत नाही, तर मग तुझं मी तुला सल्ला देते, मी असं करते. त्यामुळे ते प्रवाह थांबतो, खोटेपणा थांबतो, जे खरे ते खरोखर समोर येतात, ज्याला खरंच गरज आहे ते. आणि मग हा विचार जो राहतो सल्ला घेण्याचा किंवा काय, पण डस्टबिन आपलं भरलं किंवा विचारांनी डोकं भरलं तेव्हा सरळ मोबाईल बंद करणे, 2 तासासाठी कटाक्षानं नाही घेणे, शांत किंवा एअरफोनला टाकणे, एअरफोन मोडला, आणि सरळ शांत कुठलं तरी तुमच्या आवडीचं सॉफ्ट म्युझिक ऐका, एखादं शांत म्युझिक ऐका, किंवा कुठंतरी 2 तास मोबाईल बंद करून लांब जा ना, TV कुठल्याच प्रसारमाध्यमाजवळ बसू नका, निसर्गाच्या सानिध्यात जा, बागेत जाऊन बसा, घरात छोटी मुलं असतील तर त्यांच्याबरोबर खेळा, मनाला रिफ्रेशमेंट द्या. सिच्युएशन आहे तशीच थांबवा, रिफ्रेशमेंट द्या, लगेचच डिसिजन घेऊ नका. मना कल्पना ते नको विषयांची, कल्पनेच्या ह्याच्यात वाहत जाऊ नका. ठीक आहे, चला, शुभ दिवस.